नमस्कार मंडळी, जय खानदेश. कशात सर्व? I hope सर्व मस्त असाल. तर Mrs Devashree Jalgaonkar ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे नवरात्राचा पहिला दिवस. तर आज आहे व्हाईट कलर. तर मी पण व्हाईट कलरची साडी घातली. मग आंघोळ वगैरे, केस वगैरे धुवून घेतले. चला तर आपण आता करूया तयारी. तयारी म्हणजे एकदम सिम्पल पावडरच लावायची आणि तयारी करायची. तर मग इथं मी पॉन्ड्स पावडर लावून घेतलेली आहे. तर मग आता आपण लावूया गंधक, कारण की मी गंधकच लावते, टिकली नाही लावत डेली यूजला. मी पहिल्यापासून गंधकच लावते. तर मग चला आता लावूया गंधक. मग त्या टिकली ना घामाने इकडे तिकडे होऊन जातं, चेहऱ्यावर कुठे पण लागून जातं. मग मला गंधकच आवडतं. तर मग चला आता आपण लावूया कुंकू. तर कोरडा कुंकू छान वाटतो सिंदूर लावायला. ओ ती लिक्विड नाही आवडत मला. तर मग लावलं मी हे. मग आता लिप बाम लावून घेऊया आपण. लिपस्टिक नाही लावायची रोज, कधी नवतच लावायची कुठं जाताना. तर मी लिप बाम लावून घेतलेला आहे. तर झाली माझी तयारी. तर मग आपण आता कपाटातनं काढूया माझी पोत आणि कानातले. तर चला तर मग खोलूया आपण आता कपाट. तर मग आम्ही डेली यूजला पोत आणि कानातले तर नाही घालत मी, पण असं उपास वगैरे काही असले, सण वगैरे आले तर घालायचे. तर मग काढलं मी पोत. हे माझ्या मम्मीने दिलेला आहे मला डब्बा, एक हिच्यापेक्षा एक मोठा आहे पितळाचा. मग पोत काढली मी, कानातले काढले. हे छोटे कानातले यांनी मला बड्डेला गिफ्ट केलेले होते. खूप छान वाटतात ते, पण डेली यूजला मला आवडत नाही, माझे कान खूप दुखतात त्याच्याने. तर आपण पोत घालूया आता. मग कानातले पण घालून घेते मी. तर पहिले कपाटाला कुलूप लावून घेतलं मी, कारण की आठवण पडून जाते. कुलूप वगैरे लावलं. आता घालते आई मी पोत. तर थोडी गुंत झालेली होती, कारण की कधींची ठेवून दिली होती. आणि हे पाग हे कानातले घेतले होते त्यांनी मला बड्डेला. खूप छान वाटतात ते. आणि पोत गुंत झालेली थोडी, कधींची ठेवून दिलेली होती मी. हा छोटा डब्बा आणि एक मोठा डब्बा दिला आहे मम्मी, दोघी पितळाचे येते. तर घालून घेतली मग पोत आणि कानातले. तर आता झाली माझी पूर्ण तयारी. खूप छान वाटत होती व्हाईट साडी. साडी आईंची आहे, आईंनी मला दिली आहे. तर इथं मी कानातले पण घालून घेतले. लवकर जात नव्हते, खूप दुखत होतं ते कान, कारण की खूपच दिवसानंतर घालते मी. तर आता ओके झाली माझी तयारी. तर आता आपण जाऊया खालती. तर मग झाडू वगैरे मारून घेतला, खाली जाऊन पोछा वगैरे झाला. तोपर्यंत ताईंनी ठेवली चहा. मग चहा वगैरे पिऊन घेतली. आई ताई चालली आई पप्पांना चहा द्यायला. तर मग आम्ही इथं किचनमध्ये बसलेलो आहे चहा प्यायला. ताई, मी, आई, पप्पा आणि आई हॉलमध्ये बसलेले आहे. तर बघा ते पप्पा आणि तिकडं आई होत्या बाजूला. मग चहा वगैरे पिऊन झाली. तर मला करायची होती देवपूजा. तर मग देवपूजेच्या आधी म्हटलं डोकं झटकून घेते मी, कारण की ओलं आणि जास्त डोकं दुखतं मग. तर केस वगैरे झटकून घेतले. खूप येऊन जातं मग ते ग डोकं दुखतं कर आपण, आणि केस पण गळता मग खूपच, त्याच्यामुळे केस झटकून घेतले. मग साडी खूप छान वाटत होती. ही साडी मला व्हाईट कलरची आवडली खूप. तर मग केस वगैरे झटकल्यानंतर जायचं होतं देवपूजा करायला, कारण की दहा दिवस घट बसतात, तर मग देव पूजा करता येत नाही, कारण देवी आमच्याकडे पण घट बसतात त्याच्यामुळे. तर बघा माझी देवपूजा झाली होती इथं. एक दीड तास लागून जातो देवपूजा करायला पण. आणि होत होतं यांचा पण डबा करायचा होता. सकाळी सकाळी खूप घाई होऊन जाते. तर बघा आमचं देवघर किती छान वाटतंय. तर मग घट दुपारून मांडणार होते आम्ही, आईला बाजारात जायचं होतं सामान घ्यायला घटाचा. तर इथं पूर्ण प्रॉपर देवपूजा झालेली होती माझी, खूप छान वाटत होतं देवघर. मग चला तर आता करूया स्वयंपाकाची तयारी पण करायची होती. मग इथं देवपूजा झाली. इथं आमच्या बाहेर छोटेसे पिंड आहे, तिथं पण देव दिवा वगैरे लावला मी. आणि हे आहे आमचं बेलाचं झाड, बेलाच्या झाडाखाली आम्ही पिंड ठेवली आहे. तर मग मला बांगड्या पण भरायच्या होत्या, तर माझ्या हातात बांगड्या होत्या, पण मग उपास आहे त्याच्यामुळे नवीन भरू म्हटलं आपण बांगड्या. तर मग आम्ही जात होतो इथंच घराजवळ रामानंद आहे, तिथं जायचं होतं बांगड्या भरायला. तर हे म्हणे चल म्हणे, मग मला ऑफिसला पण जायचं आहे, पहिले भरून घे म्हणे. मग बांगड्या वगैरे भरायला गेलो तर भरून आली मग मी बांगड्या. तर माझा ब्लॉग कसा वाटला मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. like kara, share kara, subscribe करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा आणि काही चुकलं असेल तर समजून घ्या. आपले ब्लॉग नवीन नवीन आहे. चला तर मंडळी भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.